तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Dipesh Bhuvad आणि Kokan With Dipesh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तर आपलं स्वागत आहे. तर आजचा दिवस आहे प्रजासत्ताकाचा, म्हणजे 26 जानेवारी. तर आपण बघूया आजचा दिवस कसा साजरा होतोय.
भारत माता की
तर सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
वंदे वंदे भारत माता की. साक्षरतेचा दिवा, बोला, साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा. साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा. साक्षरतेचा दिवा. प्रजासत्ताक दिनाचा साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा. साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा. गिरवू अक्षर होऊ साक्षर. गिरवू अक्षर होऊ साक्षर. गिरवू अक्षर. सोडा सारे काम धाम. मतदान
सर ना सर
देशाची प्रगती घडवूया. चला मतदान करूया. देशाची भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा. साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा.
काही
साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा. गिरवू अक्षर होऊ साक्षर. गिरवू अक्षर होऊ साक्षर. एक एक अक्षर शिकूया. भारत माता की. वंदे वंदे. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. भारत माता की, भारत माता की. वंदे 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 वंदे. भारत माता की, भारत माता की. ओके.
एक साथ सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान.
आज प्रजासत्ताक दिन. ध्वजाचे प्रदर्शन आपल्या हस्ते व्हावे अशी मी नम्र विनंती करतो.
घ्या.
तू पाठी येणार.
नाही असं सर जाऊन बांधायला हलवायला लागेल ते रस्सी हलवायला लागेल.
राष्ट्रीय झेंडे को सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. एक साथ हाथ नीचे.
राष्ट्रगीत सुरू कर, सुरू कर.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान,
आज प्रजासत्ताक दिन ध्वजाचे ध्वजारोहण आपल्या हस्ते व्हावे अशी मी नम्र विनंती करतो.
एक साथ राष्ट्रगीत शुरू कर।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती ना आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शंभू राजा काल छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मन गटे खेलती खेल जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला निधडाच्या घामाने भिजला.
एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार. प्रतिज्ञा शुरू कर.
मी राष्ट्रध्वजाशी आणि तो ज्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे. जय हिंद.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
विसर्जन. एक साथ विश्राम.
तर मंडळी, अशा पद्धतीने आपण आपल्या गावातली प्रभात फेरी आणि त्याचबरोबर ग्रामपंचायत, मराठी शाळा आणि आपल्या हायस्कूलमधला प्रजासत्ताक दिनाचा दिवस आज आपण बघितला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओ लाईक, शेअर करून कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.